नमस्कार, मी डॉक्टर संगीता शशिकांत शिंदे, सरहद महाविद्यालयातर्फे सर्वांचं स्वागत करते. आज जागतिक पर्यावरण आरोग्य दिन जो 26 सप्टेंबरला साजरा केला जातो, तो आम्ही 21 सप्टेंबर रोजी साजरा करत आहोत. या उपक्रमामध्ये 1500पेक्षा अधिक विद्यार्थिनी 10,750 झाडं लावणार आहेत. यासाठी आम्ही कोरफड या रोपाची निवड केली. आपल्या ज्या तरुण मुली आहेत त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि भविष्यात त्या चांगल्या माता व्हाव्यात, आरोग्यदायी माता व्हाव्यात म्हणून कोरफड जर त्यांनी कन्झ्युम केली किंवा ग्रहण केली तर त्यांच्या आरोग्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होणार आहे, म्हणून आम्ही कोरफडीची निवड केली. तिसरी गोष्ट म्हणजे आपण पर्यावरण म्हटलं की फक्त पर्यावरण दिन साजरा करतो आणि पर्यावरणाविषयी बोलतो, पण जोपर्यंत आपण कृती करत नाही तोपर्यंत तो विचार मुलांपर्यंत रुजणार नाही. म्हणून ह्यावर्षी आम्ही कृती करायचं ठरवलं. तर हे सगळं रेकॉर्ड करत असताना पर्यावरणाविषयी त्यांना माहिती व्हावी, पर्यावरणाची आपण काळजी घेतली पाहिजे, म्हणून आम्ही ज्या कुंड्या निवडल्या त्या नारळाच्या केसरांपासून बनवलेल्या कुंड्या आहेत. तर त्या कुंड्यांमध्ये हे रोप 2-3 महिने आरामात जगू शकतं आणि नंतर जेव्हा ते आपण मोठ्या कुंडीत त्याचं रूपांतर करू तेव्हा त्याचं विघटन होणार आहे आणि आपल्या जमिनीला त्याचं खत मिळून आणि ते रोप अजून बहरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कोरफड जी आहे ती इझिली ॲक्सेसेबल आहे, सहज उपलब्ध आहे, त्याचा मुलींनी वापर केला पाहिजे. आणि शेवटचं सांगते की कोरफड ही एक हवा शुद्ध करण्यासाठी खूप महत्त्वाचं काम करते आणि घराघरात ही रोपं जाणार आहेत आणि घराघरातलं जी हवा आहे ती शुद्ध होणार आहे. या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे.